मुरबाड कर्जत राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर कळंब ग्रामपंचायतमध्ये भागुचीवाडी ही आदिवासी वाडी आहे. मुख्य रस्त्यापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर ही आदिवासी वाडी एका डोंगरावर वसलेली आहे. शंभरहून अधिक घरांची लोकवस्ती असलेल्या या वाडीमध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता. वनजमिनीतून रस्ता बनवण्यासाठी या भागाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी वन विभागाची परवानगी आणली आणि भागुचीवाडी येथे जाण्यासाठी रस्ता बनविला गेला. डोंगर फोडून लाल मातीतून रस्ता बनवण्यात आल्यानंतर खडीकरण कामासाठी चाळीस लाखांचा निधी देखील खासदारांनी मंजूर करून घेतला. भागुचीवाडीमध्ये जाण्यासाठी वनविभागाची परवानगी घेऊन रस्ता बनवलेला आहे. खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडून त्या रस्त्याबाबत मोठा बोलबाला करण्यात आला होता. मात्र आज चार वर्षानंतर देखील त्या रस्त्यावर डांबर काही पडली नाही. दरम्यान खासदार बारणे यांनी कच्चा रस्ता बनवला पण पक्का रस्ता काही बनवलेला नाही, अशा भावना भागुचीवाडी ग्रामस्थांच्या आहे.
सात वर्ष झाली या रस्त्याचा, बागुईवाडच्या रस्त्याचा काही काम केलेलं नाही असं आहे. माणूस किती जायचा, गाडी घोडी किती जायची असं आहे.
जायची.
म्हणून त्रास आहे.
हां,
खडी सगळी ठिकाणी ते आणि काहीच रस्त्यावर काम देत नाही. किती वेळा सांगायचा, हां हां मग येतात.
किती वेळा सांगा आता तुम्ही मत मागायला येत आहे. हां, तरी अजून सहा सात वर्ष होऊन गेले.
हं. नाही मग ते हं.
हां, तुम्ही याचा रोडचा काय?
ते रस्ता का.
Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.